वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. पाहुनी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती, पाहुनी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती आनंद मज. मोरया मोरया
शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
देवा, खरंच समाधान झालं. सारे देवदेवता काशीच्या ठिकाणी अवतरले गेले, पण आद्य विनायक एकदंत चतुर्भुज भगवंता दयावंत देवा, तुझी स्वारी या काशीत अवतरली. देवा धन्य झालो. काय सेवा करू देवा, सांग काय सेवा करू?
युवराज, तुझ्यापेक्षा धन्यता या गणेशाला वाटू लागली, कारण या विश्वात दैवी तत्वापेक्षा भक्तितत्व एकमात्र श्रेष्ठ आहे.
हा
या विश्वात देवाला कुणी पूजिला असेल तर तो भक्ताने, देवतांचा महिमा कुणी वाढविला तर तो भक्ताने. आणि आज या संपूर्ण काशीवासियांना तू ते पटवून दिलंस. केवळ गणेशाची पाद्यपूजा केली, गणेशाचं स्वागत केलं, ऊर भरून आलं, समाधान वाटलं.
देवा, तुझं इथं अनाऊपण येणं झालंय का आणि कशासाठी?
एकाच गोष्टीसाठी आतापर्यंत कित्येक देवता दिओदास तुझ्यापर्यंत आले, नानाविधा तुझ्याशी त्यांनी संघर्ष सुद्धा केला.
हा
आम्हाला ज्ञात आहे ना, नाईलाजास्तव मनात नसताना सुद्धा तुला त्यांच्या समोर शस्त्र हाती घ्यावं लागलं.
खरं आहे देवा.
आम्ही जाणतोय, कारण युद्ध म्हटल्यानंतर स्पर्धाला प्रतिस्पर्धी हवा असतो.
आणि या युद्धनीतीप्रमाणे तू त्यांच्याशी मनात नसताना सुद्धा संघर्ष केलास. आम्ही बुद्धीची देवता आहोत. ज्यावेळी देवतांसमोर करताना संघर्ष आणि तो संघर्ष करत असताना तुझ्या मनावर असलेलं दडपण, नव्हे तर तुझ्या मनात असलेली खंत या गणेशानं जाणीव आणि म्हणूनच केवळ यातून मुक्त करण्यासाठी गणेश तुझ्यापर्यंत आला.
देवा, तू माझ्यापर्यंत आलाय म्हणजे माझ्यावर कोणतेही संकट येणार नाही अशी मनदेवता मला सांगते.
हा, अगदी सत्य आहे दिवदास, तुझ्यावर कोणतंही संकट येऊ नये याची पूर्णतः काळजी आम्हाला आहे. कारण अविनाशी म्हणजे काशी होय. या काशीत 60 वर्ष अवर्षण पडलं, पण या मृत्यू लोकावर, या भूतलावर जे देवतांना सुद्धा 60 वर्षात शक्य झालं नाही ते काही कालावधीत दिवदास तू सत्य केलं.
हा,
नव्हे तरी काशी पुन्हा सुजलाम सुफलाम केलीस. पण दिवदास, अरे ही काशी म्हणजे शिवशंभू महादेवांचा आत्मा आहे. ही काशी म्हणजे शिवशंभू महादेवांचा प्राण आहे. मग एका भक्ताच्या अट्टाहासापोटी जर का या प्राणाच्या शरीरात जर का बाजूला राहिलं तर ते शरीर कोमेजून जाईल. आणि म्हणून केवळ दैवी तत्व या विश्वात सतेज राहावं म्हणून गणेश तुला आज्ञा नाही, विनवणी करतोय.
मग देवा, देवा,
ही काशी शिवशंभू महादेवांच्या स्वाधीन.
मंगल मूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. देवा, माझ्यावर कृपा अशी कर की जे जे देव इथवर आले माझ्याशी विरोध भाष्य करू लागले त्याप्रमाणे देवा तू करू नको रे. तुला मी मानतोय, तुला मी भजतोय, पूजतोय. तू आद्य विनायक आहे. कुठच्याही दिवसाची मंगलरित्या सुरुवात करण्यासाठी तुला मान त्रिभुवना दिलेला आहे. त्या गणेशा, तू तरी मला सांगू नकोस.
दिवदास, म्हणूनच मी तुला म्हणालो, आतापर्यंत तुझ्या समोर जी देवता आल्या त्या प्रत्येक देवतेनं काशी सोड अशी तुला आज्ञा केली.
हा,
किंबहुना शिवशंभू महादेवांची काशी पुन्हा त्यांना दे अशी आज्ञा केली. पण गणेश आद्यविनायक असून सुद्धा आज्ञा नाही, विनवणी करतोय. आज एक देव भक्तासमोर हात जोडतोय, काशी पुन्हा शिवशंभू महादेवाच्या स्वाधीन व्हावी.
देवा, आपलं प्रभो म्हणणं रास्त आहे. मुशकासूर सुद्धा उन्मत्त झाला होता. त्या मुशकासुराचा अहंकाराचा मनोरा तोडण्यासाठी तू त्याचा अहंकाराचा नाश केलास आणि मूषक तुझं वाहन करून घेतलास. ज्यावेळी आपल्या पृष्ठभागी बसण्याचा वेळ त्याच्यावर आला, तेव्हा तुझा भार मला कसा रे सहन होईल? त्यावेळी तू कथन केलंस, हे मूषका, मी तुझ्यावर बसल्यानंतर जसा जसा अहंकाराचा मनोरा तुझा गळून पडेल, त्या त्यावेळी या लंबोदर गणेशाचा भार तुला हलका होईल. तेव्हा त्याचा त्याचा अहंकार कमी झाला आणि मूषक तुझं वाहन झालं.
नक्की.
पण देवा, त्याच्याप्रमाणे मी तर जगात उन्माद माजविला नाही, ब्राह्मणांचे यज्ञ उद्ध्वस्त मी तर केले नाही, पण या उलट देवदेवताने माझ्या बाबतीत केलं. माझा कालावधी संपण्यापूर्वी मला काशी रिक्त करायला सांगताय, तेव्हा धर्म की अधर्म?
नक्की तुझ्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द सत्य आहे.
हा
पण दिवदास, हे जे तुला करावं लागेल ते केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून करावं लागेल.
काय परतफेड म्हणून?
हा, माझ्या बोलण्याचा अर्थ एकच दिवदास, ज्यावेळी तू रिपुंजय नावाच्या विश्वात राज्य करत होतास आणि नव्हेच तर बाल्यावस्थेत असताना एका विप्राच्या वेशात येऊन, एका ब्राह्मणाच्या वेशात येऊन शिव शंभू महादेवांनी तुझ्या मातृ पितृ देवतेपासून तुला विभक्त केले आणि कैलास पर्वतापर्यंत घेऊन गेले.
हा
कालांतरानंतर ज्यावेळी मातृ पितृ देवतेने शिवशंभू महादेवाची भक्ती केली त्यावेळी पुन्हा तो बालक म्हणजे तू तुझ्या आई वडिलांच्या स्वाधीन करण्यात आला. यामागचं कारण एकच, ते म्हणजे आडमृत्यू होय. आणि या आडमृत्यू टाळण्यासाठी शिवशंभू महादेवाला हे दिव्य करावं लागलं. मग जर का शिवशंभू महादेव तुझा आडमृत्यू टाळण्यासाठी विप्र या वेशात येऊन तुझं जीवन रक्षू शकतात, तर तूही काशी सुजलाम सुफलाम झाल्यानंतर ती शिवशंभू महादेवाला का बरं देऊ शकत नाही?
देवा, तुझं म्हणणं रास्त आहे, पण मी तर असं म्हणे, ज्या देवदेवताने मी तेच सांगितलं ते देवा आता नाविलाजानं सांगतो आहे.
काय?
जोपर्यंत मर्यादा संपत नाही तोपर्यंत काशीतून पाऊल आम्ही माघारी घेणार नाही.
मग हे दिवदास, गणेश आला होता तो केवळ शांतीदूत म्हणून, पण या शांतीदूताची जर का अशांती निर्माण करायची असेल, दिवदास या गणेशाचा सुद्धा नाईलाज आहे.
हा माझा सुद्धा.
केवळ पितृ भक्त म्हणून या विश्वाच्या ठिकाणी गणेश जन्मला. हा विश्वाचा देव म्हणून आला नाही, तर एका बापाचा पुत्र म्हणून आलाय.
मग देवा, मी इतरत्र देवताशी संघर्ष केला तसं तुझ्याशी करे. कोणीस महाभागानं म्हटलंय, बरोबरी करावी, युद्ध करावं ते मोठ्यांशी, मोठ्यांशी हारलो तरी वावा आणि जिंकलो तरी वावा, म्हणून तुमच्यासारख्याची वैरत्व मी करेन.
ओंकार गणराज ईश्वर, ओंकार गणराज ईश्वर, सकलांची देवता, गजानन जागृत देवता, गजानन जागृत देवता. ओंकार गणराज ईश्वर, ओंकार गणराज ईश्वर, सकलांची देवता, गजानन जागृत देवता, गजानन जागृत देवता. सुंदर वदन सुंदर कमल आरती धर मूर्ती नंदर, ज्ञान नाटक कुटीर ज्ञान नाटक कुटीर सकलांची देवता, गजानन जागृत देवता, गजानन. देवा, इतरत्र देवता वेगळे आणि तुझा क्रोध मला मिळालाय, म्हणून माझे भक्ती, प्रजेची केलेली सेवा आणि आई वडिलांचा आशीर्वाद सोबत घेऊन तुझ्या माझ्या युद्धात विजय प्राप्त होण्यासाठी एका मागून एक मी पंचबाणांचे ध्यान करतोय आणि नमस्कार की पंचबाण सोडतोय, पंचबाण सोडतोय.
हा तुझा नमस्कार चरणी स्वीकारून आशीर्वादासाठी दशबाणांची.
देवा, वा, तू दशबाण सोडले, त्या दशबाणांची फुलं झाली आणि फुलं आशीर्वाद मिळाला. नमस्कार तुला.